पेहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ नागरिक व वा हिंदूवादी संघटनांमध्ये संताप जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज विश्व हिंदू परिषद व बजरंग नवापूर प्रखंडाच्या वतीने तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना निवेदन देण्यात आले सकाळी अकरा वाजता श्री गणपती मंदिराजवळ सर्व पदाधिकारी एकत्र आले हाताला काळी फीत बांधून आणि पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा शिवाजी रोड लाईट बाजार मार्गे पदयात्रा करत तहसील कार्यालयात दाखल झालेत निवेदनात म्हटले आहे की पेहलगाम येथे पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी केलेल्या पर्यटकांवरील हल्ला माणुसकीला काळीमा फासणारा आहे या हल्ल्यात सत्तावीस पेक्षा अधिक पर्यटक मृत्यूमुखी पडले असून अनेक जण जखमी झाले आहेत अशा संवेदनशील भागात सुरक्षा व्यवस्था अपुरी असल्याची टीका निवेदनात डकारण्यात आली आहे केंद्र शासनाने याची गंभीर दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली निवेदनावर प्रखंड मंत्री दर्शन पाटील महेश मारुडे श्यामराव गावित शंकर दर्जी विजय बागुल अनिल वळवी सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे राजू गावित सत्यपाल गावित मौल्या गावित कमलेश छत्रीवाला अनिल सोनार माजी नगरसेवक महेंद्र दुसाणे आबा मोरे किरण टिबे राहुल दुसाणे अजय अग्रवाल रितेश दर्जी व नवापूर शहरातील नागरिक उपस्थित होते निवेदन दिल्यानंतर जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच झालेला भ्याड दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत उपनिरीक्षक विशाल सोनवणे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता परवा पहलगाम जो नरादम हत्याकांड झाला त्यात नाव विचारण्यापेक्षा धर्म विचारून जो नरसंहार करण्यात आलेला आहे मित्रांनो आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की आमच्या देशाचे प्रधानमंत्री असेल आमच्या देशाची आर्मी असेल आमच्या देशाचे पोलीस तंत्र असेल यांच्यावर आम्हाला विश्वास आहे आम्ही त्यांना विनंती करण्यासाठी आलेलो नाही आमच्या देशाचे प्रधानमंत्री आमच्या देशाचे संरक्षण दल हे सर्व सशक्त आहे आणि उत्तर द्यायला हे सर्व एकदम तात्पर्याने आहे परंतु आपण सर्व देशातील नागरिक हे सहिष्णू आहोत सहिष्णू असल्यामुळे आपल्याला सर्व तरी विचार करावा लागतो म्हणून आणि आज आम्ही इथे आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्याला सल्ला देणे एवढं आमच्या कौ आमचे का हे नाही आम्ही आमचे जे हिंदू बांधव तिथे मृत्यूमुखी पडलेले आहे त्या सर्वांच्या परिवारची संवेदना त्या सर्वांच्या परिवारबद्दल एक आपुलकी दाखवण्यासाठी जन्मलेलो आहे एक लहान लहान बालकांना त्यांच्या वडिलांना त्यांच्या समोर मारलं एका नवविवाहित पत्नीच्या समोर त्याच्या पत्नीला मारलं इतकं निघून हत्याकांड जर होत असेल तर कुठेतरी आमच्या देशाचे प्रधानमंत्री आणि आमचं सरकार त्यावर कडक काही करणारच आहे परंतु आम्ही सर्व नवापूरचे हिंदू वासी आम्ही सर्व नवापूरवासी सर्व मिळून आम्ही आमचे जे नागरिक वृत्तीमुखी पडलेले आहे त्या सर्वांप्रे संवेदना व्यक्त करत हो, आहोत त्यांच्या परिवारांना मी आणि आम्ही सर्व अस्वस्थ करू इच्छितो की देशचे प्रधानमंत्री यथा योग्य उत्तर दिल्याशिवाय त्यांना राहणार नाही तुमच्या सर्वांच्या आणि ज्या ज्या लोकांनी स्थानिक लोकांनी अशा सर्व कृत्यांसाठी मदत केलेली आहे त्यांनाही त्याच्या पाप आणि भूर्दंड भोगावा लागेल आम्हाला आमच्या सर्व व्यवस्थांवर विश्वास आहे आणि थोड्याच दिवसामध्ये उचित न्याय आमच्या प्रधानमंत्री आमचे सरकार देशील अशी सर्वांच्या वतीने मी विनंती करतो पुनश एकदा आपण सर्वांच्या वतीने त्या सर्व मृत्यात्म्याचा प्रभूचरणी ईश्वर प्रार्थना करतो की देव त्यांना त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना स्थान दे आणि सर्वांचं मंगल हो त्यांच्या दुःखात आम्ही सर्व सहभागी आहोत जय हिंद ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज नवापूर